40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये जी मार्क. 10, 15, 20, 25 रुपये. बदले मांडू का?
नको नको.
30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये शौकत. 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 15 रुपये पापड. 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 46 रुपये, 48 रुपये. कुठे शकत भाऊ? 150, एक दोन, 150 रुपये ST. 60, 70, 80 रुपये, 80 रुपये केटी. 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 46 रुपये, 48 रुपये, 150 रुपये ST. 60, 70, 80, 90, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 125 रुपये रुची. 30, 35 रुपये, 35 रुपये पापड. 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 115 रुपये डबल बी. बरोबर बरोबर आहे, खरं. 60, 70, 80, 90, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 108 रुपये गणेश. 30, 35, 40 रुपये जी मार्क. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45, 50 रुपये शौकत. 110, 15, 20, 25 रुपये तुषार. 110, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये ST. 40 रुपये जी मार्क. 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये सचिन. 60, 70, 80, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 99 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 105 रुपये किती? 40, 50, 60 रुपये शौकत. 40, 45 रुपये डबल एम. 10 रुपये पापड.
आज कांद्याला जास्तीत जास्त बाजारभाव काय मिळाला?
आता तुमच्या समोर कागद आहे ना, जास्तीत जास्त कांदा?
जास्तीत जास्त 17 रुपयापर्यंत कांदे.
17 रुपये किलो म्हणजे 170 रुपये 10 किलो. बाजार वाढतील?
बाजार वाढतील का नाही काय अंदाज नाही. आता पाऊस संपला ना त्याच्यामुळे.
आजची आवक काय अंदाजे?
आवक 30 एक गाडी आवक असेल.
30 एक गाडी नाही, बॅग्स?
25 एक हजार.
25 एक बॅग. ठीक आहे, ठीक. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
भोजदरी.
तालुका?
तालुका संगमनेर, जिल्हा
जिल्हा अहमदनगर, बाळासाहेब थोरातांचा तालुका.
हो.
किती आणले कांदे?
आम्ही आणले 65 गुणे. 65 गुणे आणले.
65 गोणे. अजून लिलाव झाला नाही?
निलाव नाही झाला.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी 7 वाजता आलो आम्ही.
7 वाजता आले?
हो.
काय जेवण बिवण केलं की नाही?
नाही ना अजून.
इथे काय पाणी बिण्याची व्यवस्था आहे?
पाणी आहे.
जेवणाची व्यवस्था?
जेवणाची नाही.
झाली पाहिजे?
हो, झाली पाहिजे.
कांद्याचं हे परवडतं का हो?
अहो, असे बाजार असल्यावर कसं परवडून एवढ्या दिवस सांभाळून?
आज 17 रुपये किलो झाला कांदा.
70 रुपये ते एखादं वाकायला जाते.
अच्छा, एखादं म्हणजे चांगला ना. आता भोगी खूप जास्त आहे ना.
सरासरी कांदे 12-13 रुपयांनी जातात.
12-13 रुपयाने.
हां.
किती रुपये किलो गेले पाहिजेत?
20 रुपये किलो तरी कमीत कमी गेले पाहिजे.
किंमत कमीत कमी 20 रुपये.
कमीत कमी 20 रुपये किलो गेले.
कांद्याला एकरी खर्च किती होतो?
एकरी खर्च जवळजवळ लावलंय जवळजवळ 60-70 हजार रुपये एकरी खर्च येतो.
आता पावसामुळे काय फटका बसला?
पावसामुळे जे लोकांच्या आरणी होत्या खाली शेतामध्ये, त्याच्यात पाणी घुसून कांदे खराब झाले.
आता ज्यांनी बराखीत कांदे ठेवलेत, या पावसामुळे ते काय सडतील का?
हां, हे असं जास्त दिवस पाऊस चालू राहिल्यावरती सरतील ना वातावरण.
भाऊ नमस्कार.
भाऊ नमस्कार.
कांदे विकायला कुठून आले?
देसाळीवरून.
पारनेर?
पारनेर, पारनेर.
म्हणजे लंके साहेबांच्या तालुक्यात.
लंकेश तालुका. हा.
किती आणले कांदे?
कांदे ते 50 गोण होती.
50 गोण.
हा.
लागवड किती होती?
लागवड अशी बरेच 2-4 एकर होती, पण काही कांदा शिल्लक आहे अजून.
एकरी किती खर्च येतो?
एकरी बराच येतो सर.
आता किती उत्पन्न निघालं?
त्याच्यात सगळ्यात म्हणजे 400 गुण पडेल गेले शिल्लक.
आता सगळा कांदा बराखीत ठेवलाय का शेतामध्ये?
शेतामध्ये अजून.
शेतामध्ये.
शेतामध्ये.
पावसाचा काय फटका?
पावसाचा लय पाऊस झाला आहे.
कांदे खराब झाले?
कांदे खराब झाले.
का वाहून वगैरे गेले?
नाही, वाहून नाही गेले अजून. आर्मी खाली पाणी शिरली.
अच्छा, आर्मी खाली पण म्हणजे कांदा खराब झाला.
कांदा खराब झाला.
सध्या बाजारभाव 10, 11,
बाजार तर 10, 12, 15 पर्यंत.
15.
हा.
एखादं वक्कल 17 रुपये किलो.
17 रुपये. हा.
हे बाजारभाव परवडतं?
नाही, परवडत नाही सर.
कमीत कमी किती बाजारभाव पाहिजे?
कमीत कमी सर 20-25च्या दरम्यान पाहिजे बुवा असं.
20-25 रुपये.
हा.
कांद्याची शेती फायद्याची का तोट्याची?
तसं आता सर सगळे तोटे ती.
तोट्याची.
तोटे तोटेची आता.
कशामुळे?
मग बाजारच नाही म्हणलं तोटे नाही काय राहणार सर.
बाजारच नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले कांदे विकायला घेऊन?
पारनेर तालुका, कळसगाव.
पारनेर, दाते सरांचा तालुका.
हो.
किती आणले कांदे?
40 गोणी.
40 गोणी. तुमच्याकडे मार्केट तिकडे आहे ना?
मार्केट आहे, पण आम्हाला लांब पडतं पारनेर.
लांब पडतो. काय आहेत आज बाजारभाव 30 तारखेला?
आजचे बाजारभाव सरासरी चालले 12-13 रुपये.
30 मे 2025.
हा बाजारभाव परवडतो?
आता ह्या हिशोबाने नाही परवडत. आता माल भिजले, पाऊस जास्त झाला, खराब झाले.
कांद्याची किती लागवड आहे?
कांद्याची आहेत 300-350 पिशवी.
300-350 पिशवी.
हो.
जो 8 दिवसापूर्वी पाऊस झाला, सगळ्या पिकांना फटका बसला का कांद्यालाच?
नाही, सर्वच पिकांना बसला. जे उभी पिकं आहेत त्यांनाही बसला आणि जे माल तयार झाले त्यांनाही फटका बसला.
आता तुम्ही जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा केंद्रात कांदा आणलेला आहे.
हो.
इथं काय सुविधा नाहीत, काय पाहिजेत?
इथं सुविधा काय आता शेतकऱ्यांसाठी कॅन्टीनची सुविधा पाहिजे तशी.
अच्छा, कॅन्टीन व्यवस्था पाहिजे.
हो. आता काय काय होतं, सकाळी 9, 9:30, 10 वाजता लोक येतात, संध्याकाळी 3-4 वाजेपर्यंत थांबतात.
पिण्याच्या पाण्याची सोय आहे.
कमीत कमी चहा, पाणी, नाश्ता याची सोय, कॅन्टीनची सोय असेल तर शेतकऱ्यांना बरं होईल थोडंसं.
फुकट का विकत?
विकत असू द्या, टोकन पद्धत असू द्या, पण सोय पाहिजे.
अल्प दरात.
हो.
नमस्कार.
नमस्कार सर.
किती आणले कांदे?
कांदे आणले तर 69.
69 बॅग.
हा हा.
चांगला आहे का भोगी?
चांगलाच आहे वाणी साहेब, एक नंबर 16 आहे, बाकीचा मग 2 नंबर आहे.
लागवड किती?
लागवड जवळजवळ 4 एकर होती वाणी साहेब.
4 एकर होती.
हा हा.
एकरी खर्च किती येतो?
एकरी तसा खर्च बराच येतो.
लाखाच्या पुढे जातो.
हा ना, लाखाच्या जातोच.
लाखाच्या पुढे.
हा.
कांद्याची शेती परवडते?
परवडत नाही, पण ते आता ते माणसं भेटत नाही, त्याच्यामुळे ते काय नाही.
पिकं तरी कुठली करायची?
हा हा हा.
टोमॅटो करावं त्याला बाजार भाव, ऊस करावं तर लवकर तुटून जात.
तुटून जात नाही. हा ना.
ऊसाचा जास्त प्रॉब्लेम आहे, लवकर तोडलं होत नाही ना.
हा हा ना.
आता सध्या जो बाजारभाव मिळतोय त्याच्यातून खर्च फिटतो का?
नाही ना, खर्च कसं भेटेल?
गेलं.
एकदम कमी बाजारभाव भेटतात तसं.
आता इथल्या या आळेफाट्याच्या कांदा मार्केटमध्ये तुम्हाला काय उणीवा जाणवल्या, काय सुविधा केल्या पाहिजे?
सुविधा
सुविधा तर तशा हा.
भरपूर झाल्या पाहिजे.
काय उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ स्वच्छतागृह वगैरे, परत अजून
स्वच्छतागृह आहे ना,
आहे ना.
आहे, पण ती जरा स्वच्छ पाहिजे आतमध्ये जरा.
स्वच्छ पाहिजे, स्वच्छ नाही.
हां, वास जरा थोडा वास मारते तिथे.
अच्छा, वास मारते, बरं.
परत याचे पण जरा पत्रे वगैरे पाहिजे वरती. पाऊस पाणी आल्यानंतर पत्रे पाहिजे शेडला. पत्रे तुटले बरेचसे गेले.
पत्र तुटले, बरोबर. तुम्ही म्हणताय ते पत्र जरा खराब झाले, त्याच्यामुळे काही कांदे भिजत नाही ना पण?
हां हां. कांदे भिजतात ना, मग भिजणार ना कांदे.
अच्छा, कांदे भिजणार.
हां, नुकसान.
शेतकऱ्यांसाठी अजून काय सुविधा पाहिजे?
सुविधा अजून पार्किंग आता लाईन लागते बरंच, बाजूला नेऊन टाकावं लागतात कांदे
बाजू म्हणजे जास्त
जागा जागा पुरत नाही.
बाहेरच्या. हां, जास्त
मोठं ठिकाण पाहिजे.
हा, जागा पुरत नाही.
जागा, हां, जागा पुरत.
आता मगाशी काही शेतकरी असं म्हणाले की इथं अल्प दरामध्ये जेवणाची व्यवस्था केली, तुम्हाला पाहिजे का नको?
हां, ती जेवणाची व्यवस्था नाही, व्यवस्था नाही. नाही, करायला पाहिजे ना.
<laughs> करायला पाहिजे ना.
तर काय काळे साहेबांना काय सांगाल तुम्ही?
काही जिल्हा.
त्यांनी घेतलं पाहिजे मनावरती.
अच्छा, मनावर घेतलं पाहिजे.
हां, लवकरात लवकर.
ठीक आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील मार्केटमध्ये मंगळवारी, रविवारी आणि शुक्रवारी मंगळवार, रविवार, शुक्रवार 3 दिवस या ठिकाणी कांद्याचा लिलाव होत असतो. शेतकरी मोठ्या अपेक्षेने इथं कांदा विक्रीला आणतात. बाजारभाव कमी जास्त होत राहतो. आता सध्या काही कांदा म्हणजे चिंगळे आहेत, काही लोकांनी चांगला पण कांदा आणलेला आहे. बाजारभाव अगदी 5 रुपयापासून तर 17 रुपयापर्यंत आहे. अर्थात 17 रुपये म्हणजे एखाद दोन वकलाला 17 रुपये बाजारभाव मिळतोय, परंतु सरासरी 10 ते 15 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. भुगीला किंवा भिजलेल्या कांद्याला 4-5 रुपये किलो भाव आहे आणि जो चांगला कांदा आहे त्याला 17 रुपये किलोचा भाव मिळाला आहे. पण त्यातल्या त्यात काही प्रमाणामध्ये 10 ते 12 रुपयेपर्यंत कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. कांद्याची शेती शेतकऱ्यांना अजिबात परवडत नाही. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांवर वारंवार कोपतोय. गेल्या 15 दिवसापासून पाऊस झाल्यामुळे लोकांच्या बराखीमध्ये पाणी गेलं, काही लोकांनी शेतामध्येच कांदा आरण लावून ठेवली होती, त्याच्याखालीही पाणी गेलं, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी कांदा विक्रीला आणल्यावर बाजारभाव ठीक आहे, पुढे मागे होऊ शकतो, पण इथं शेतकऱ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. सकाळी शेतकरी 7 वाजता येतो, 3-4 वाजेपर्यंत थांबावं लागतं. अल्प दरामध्ये इथं जेवणाची व्यवस्था होणं गरजेचं आहे. सभापती संजयराव काळे आणि संचालक मंडळ एकदा शेतकऱ्यांच्या हिताचा हा निर्णय घ्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेवटी शेतकऱ्यांसाठी सगळं करायचं आहे. अल्प दरामध्ये जसं नारायणगावला तुम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे तशी इथं होण्याची गरज आहे. आळेफाट्याच्या या कांदा मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यातून सुद्धा शेतकरी कांदा विक्रीला आणतायत, त्यांची जेवणाची व्यवस्था करा. अर्थात पैसे घेऊन, फुकटचं तर काही विषय नाही. दर कमी करा, चहाची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था आहे, शौचालय आहे, परंतु शौचालय स्वच्छ नाही असं मगाशी एक शेतकरी म्हणाले. कदाचित ते म्हणाले ते जेव्हा गेले असतील त्याच्या आधी कोण शेतकरी गेला असेल त्यांनी पाणी सोडलं नसेल, जे असेल ते असेल, पण सूचना योग्य आहे. एक महत्त्वाचं आहे, इथं अल्प दरामध्ये जेवणाची व्यवस्था होणं गरजेचं आहे. कांदा उत्पादक शेतकरी सध्या खूप अडचणीमध्ये आहे. साठवलेला कांदा सडतोय, शेतामध्ये ठेवलेला कांद्याच्या बाराखेखाली पाणी जातंय, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. कांद्याचे दर वाढवण्यासाठी केंद्र सरकारने उपाययोजना करणं गरजेचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.